सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय आज दुःखद एक बातमी आहे आणि ही बातमी सासकलच्या शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित आहे आणि म्हणून कालच मला खरं तर यावरती व्हिडिओ करायचा होता, परंतु तो मला करता आला नाही. माझ्या वाचनात किंवा मी एक पत्र वाचलं, जे पत्र सातारा जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे सरांचं एक पत्र मी वाचलं आणि त्या पत्रामध्ये, ते पत्र आहे 13 मे 2025चं पत्र आहे आणि ते पत्र या ठिकाणी सन 2024-25ची संच मान्यतेसंदर्भातचं पत्र आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी इयत्ता 9वी व इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मंजूर शिक्षक पदांची शून्य संख्या असलेल्या शाळांची यादी एक त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या यादीमध्ये जिल्ह्यामधल्या सगळ्या तालुक्यातल्या शाळा ज्या आहेत, ज्यांना 9वी 10वीचे वर्ग किंवा 9वी 10वीचे वर्ग आज त्या विद्यालयांमध्ये भरणार नाहीत, कारण त्या ठिकाणी जी काही संच मान्यतेनुसार 9वी 10वीसाठी शिक्षक हे या ठिकाणी मंजूर नाहीत, शून्य पदसंख्या त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्यामुळं त्या यादीमध्ये तसंच आपल्या फलटणच्या यादीमध्ये 5 शाळा फलटणच्या आहेत की ज्याच्यामध्ये 9वी 10वीचे वर्ग हे त्या विद्यालयाचे असणार नाहीत आणि दुर्दैवानं त्याच्यामध्ये सासकलचं आपलं शिवशंकर माध्यमिक विद्यालय या विद्यालयाचा सुद्धा समावेश त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं प्रचंड दुःख झालं की एक चांगल्या परंपरा असणारे आपलं सासकल गाव आहे आणि सासकल गावामधलं जिल्हा परिषद शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, म्हणजे शिवशंकर माध्यमिक विद्यालय असेल, ह्या शाळांच्या गुणवत्तेच्या दृष्टीनं अनेक पातळ्यांवरती प्रयत्न सुरू आहेत. परंतु दुर्दैव असं आहे की या ठिकाणी संच मान्यतेमध्ये 9वी 10वीचे वर्ग या ठिकाणी आपल्या शिवशंकर माध्यमिक विद्यालयाचे असणार नाहीत आणि त्यामुळं 8वीपर्यंतचेच वर्ग आपल्याकडे राहणार आहेत. जे 8वीपासून 9वीमध्ये जे विद्यार्थी गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित इतर काय ज्या शाळा असतील किंवा माध्यमिक विद्यालय असतील, जसं गिरवी माध्यमिक गिरवीचं विद्यालय असेल, तिरकवाडी असेल किंवा फलटणचं असेल, अशा शाळांमध्ये त्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावा लागणार आहे. आता याच्या पाठीमागचं मी आपल्याशी बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की ठीक आहे, ज्याची परिस्थिती चांगली आहे ते फलटणला पाठवतील, गिरवीला पाठवतील, तिरकवाडीला पाठवतील, पण ज्या मुली आहेत त्या मुली शक्यतो बऱ्याच कुटुंबांमधून त्या मुलींना पुढच्या शिक्षणासाठी पाठवत असताना हे पालकांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांना काही अडचण होणार नाही. शिक्षकांचं समायोजन इतर शाळांमध्ये त्यांचं होणार आहे, त्यांचे काही पगार तिथं थांबणार नाहीत. परंतु ही खूप धोक्याची घंटा आहे, कारण सरकारी यंत्रणा ज्या असतील, मग अंगणवाड्या असतील, प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, या शाळा ह्या जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठीचे हे सरकारी स्रोत आहेत. खरं तर ह्या शाळा वाचल्या पाहिजेत. मी एका खाजगी शाळांमध्ये किंवा मी एका खाजगी शाळेशी संबंधित असलो तरी कायम आमच्याही संस्थेनं जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगरपालिका असतील, अंगणवाड्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. परंतु हे करत असताना शिक्षकांना विद्यार्थ्यांचं घेणं देणं पडलं नाही. जसं तुम्ही आश्रमशाळेचा जर विचार केला, आश्रमशाळेला विद्यार्थी आणण्यासाठी शिक्षक ऐन एप्रिल आणि मे महिन्यामध्ये गावोगावी फिरत असतात आणि ते विद्यार्थी गोळा करतात आणि आपलं वर्गही वाचवतात आणि शिक्षकही वाचवतात. परंतु आपल्या तालुक्यातल्या म्हणजे जिल्ह्यातल्या जेवढ्या माध्यमिक शाळा असतील त्या शिक्षकांना त्याचं काही घेणं देणं नसतं. त्यामुळं पालक म्हणून हे आपल्यासाठी खूप वाईट गोष्ट आहे की आपल्या शाळेचे 9वी 10वीचे वर्ग या ठिकाणी या वर्षामध्ये म्हणजे येणाऱ्या वर्षांमध्ये नसणार आहेत. कारण 9वी 10वीला संच मान्यतेनुसार या ठिकाणी जे शिक्षकांची संख्या शून्यच या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये 5 आपल्या तालुक्यातील विद्यालयांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये शिंदेवाडीचं शरद प्रतिभा माध्यमिक विद्यालय असेल, मुरुमचं भैरवनाथ हायस्कूल असेल, त्यानंतर तरडप माध्यमिक विद्यालय असेल किंवा फरतरवाडीचं ज्योतिर्लिंग माध्यमिक विद्यालय असेल आणि त्याच्या जोडीला आपलं शिवशंकर माध्यमिक विद्यालय, अशा 5 या ठिकाणी माध्यमिक विद्यालयांचे 9वी 10वीचे वर्ग या वर्षी म्हणजे येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये नसणार आहेत. कारण त्या ठिकाणी त्यांना 9वी 10वीसाठी शिक्षक शून्य मान्यता या ठिकाणी मंजूर पदं झालेली आहेत संच मान्यतेनुसार. आणि त्यामुळं माझं एवढंच पालक म्हणून सांगणं आहे, ग्रामस्थ म्हणून सांगणं आहे की आपली मुलं या शाळांमध्ये आपण का टाकत नाही? जर टाकायची तर त्या शाळांचे शिक्षक असतील त्यांनी ती गुणवत्ता का जपली जात नाही? शाळांमध्ये प्रशस्त लॅब नसते, शाळांना ग्रंथालय नाही, शाळांना व्यवस्थित मैदान नाही, शाळांच्या खोल्यांची अवस्था खूप वाईट आहे. शिक्षकांना कुणी असं का शिकवलं जात नाही किंवा शिक्षकांच्या वरती देखरेख ठेवण्यापेक्षा त्यांना सहकार्य करून चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या दृष्टीनं आपण सहकार्याची भूमिका घेतो का? शाळा सुधार संघटनाने जे जिल्हा परिषद शाळांवरती जो काही भर दिला आणि त्यांना जी मदतीची भूमिका घेतलेली आहे तीच मदतीची भूमिका माध्यमिकच्या वर्गांसाठी अजिबात केलेली दिसत नाही. आणि त्यामुळं माध्यमिकच्या वर्गांसाठी गुणवत्तापूर्ण जर शिक्षण हे जर आपल्याच माध्यमिक शाळांमध्ये जर मिळालं तर विद्यार्थी कुठं जाणार आहेत? विद्यार्थी तिरकवाडीला जाऊ शकत नाहीत, विद्यार्थी या गिरवीला जाऊ शकत नाहीत, विद्यार्थी फलटणला जाऊ शकत नाहीत. पण ते गुणवत्तापूर्ण शिक्षण हे आपल्या शाळांमध्ये मिळेना आणि म्हणून विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळं शिक्षक शून्य, 9वी 10वीच्या वर्गांसाठी शिक्षक संख्या शून्य झालेली आहे आणि त्यामुळं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये 9वी 10वीचे वर्ग नसणार आहेत. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. ही गोष्ट माध्यमिक शाळांपुरती मर्यादित नाही, अंगणवाड्यांची सुद्धा परिस्थिती तीच आहे. कारण त्या ठिकाणी कुठं गुणवत्तेचं काय मागमूस अजिबात नाही.
या ठिकाणी प्राथमिक शाळेचे काही शिक्षक मला माझ्याकडं मागच्याच साधारण एक महिनाभरापूर्वी तक्रार आली होती, काही शिक्षक बदलीच्या ह्याच्यामध्ये होते आणि त्यामुळं त्यांनी विद्यार्थ्यांच्या अध्यापनाकडे दुर्लक्षच केलं होतं. पण या सगळ्या गोष्टींकडं पालक म्हणून, ग्रामस्थ म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण बघणार आहोत की नाही, की फक्त झेंडावंदनच्या दिवशी झेंडा फडकवण्यासाठी मग 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, त्याच दिवशी पालक म्हणून बिस्किटचा आणि गोळ्यांचा पुडा घेऊन आपण तिथं जाणार असू आणि या शिक्षकांवरती लक्ष ठेवणं म्हणण्यापेक्षा त्यांना सहकार्य करून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या दृष्टीनं शाळांसाठी प्रशस्त ग्रंथालय असावं, शाळांसाठी या ठिकाणी प्रयोगशाळा असावी, शाळांसाठी सगळ्या सुविधा असायला पाहिजेत. हे होताना दिसत नाही आणि परिणामी विद्यार्थी संख्या घटत चाललेली आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी 9वी 10वीचे वर्ग आपल्या शिवशंकर माध्यमिक विद्यालयाचे असणार नाहीत आणि त्यामुळं बऱ्याचशा मुली या शिक्षणापासून वंचित राहण्याचा धोका निर्माण झालेला आहे. मी पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, जरी 9वी 10वीचे वर्ग आपले बंद झाले असले तरी आपल्याला गिरवी माध्यमिक विद्यालय आहे, जिथं आपले सावंत सर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करत आहेत आणि ते राज्याला आणि या ठिकाणी जिल्हा, राज्य, तालुक्या स्तरावरती अतिशय आदर्श रिसोर्स पर्सन म्हणून ते काम करतायत. ते आपल्याला पर्याय आहे. तिरकवाडी या ठिकाणी हायस्कूल आहे जवळच, तेही पर्याय आणि फलटणसुद्धा पर्याय आहे. पण हे आपल्याला निवडावे लागणार आहे. त्यामुळे मुलींचं शिक्षण कुणी बंद करू नका. मुलांना वर्ग बंद झाले तरी योग्य ते कमीत कमी 12वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण मुलींना मिळालंच पाहिजे. कारण उद्याच्या ज्यावेळेस अडचणी येतात, काहीतरी संकट येतं, अशा वेळेस आपल्या मुली 8वी 7वी शिकलेल्या जर असतील तर त्यांना उभं राहण्याच्या दृष्टीनं अतिशय वाईट परिस्थिती असते आणि त्यांच्याकडे शिक्षण नसतं. त्यामुळे मुलींचं शिक्षण थांबवू नका आणि आपण सगळे पालक म्हणून ह्या अंगणवाड्या असतील, त्यानंतर प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, या सगळ्यांकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि त्यामुळं जर असं शाळा जर बंद होत गेल्या तर ह्या मुलांना शिकवायचं कुठे? ज्याची चांगली परिस्थिती आहे, ज्याचं घर आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे, ते फलटणला पाठवतील, कुठल्या इतर शहरांमध्ये पाठवतील. पण ज्यांच्या घरी रोजच रोजंदारीला त्यांना जावं लागतंय, आपल्या गावामध्ये असे अनेक समाज आहेत ज्याचा रोज नवरा बायको दोघांना पण आज शेतामध्ये काम करावं लागतंय. मग असे लोकांना आपण काय करणार, त्यांनी मुलांना कसं शिकवायचं? तर हा विचार आपण सगळ्यांनी करावा. ही अतिशय वाईट दुर्दैवाची बातमी आहे, ही मला तुम्हाला सांगावं लागते. परंतु हे असं दिवस यायला नको. जिल्हा परिषद शाळांचा सुद्धा पट कमी होतोय, शिक्षक संख्या कमी होते आणि त्यामुळं मग अध्यापन कसं करणार शिक्षक, हा सुद्धा विचार करण्याचा प्रश्न आहे. आपण विद्यार्थी दुसऱ्या शाळेत टाकत असताना माझेसुद्धा विद्यार्थी, माझे मुलंसुद्धा मी काही काळ होते जिल्हा परिषद शाळेमध्ये, पण मलासुद्धा बाहेर का टाकावं लागली, कारण त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाहीत. पण त्या करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि अतिशय आनंदाची गोष्ट नाही, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, ही दुःखाची गोष्ट आहे की आपले वर्ग बंद होत आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागणार आहे आणि ते त्यातली त्यात मुलं जातील पण मुलींनासुद्धा या ठिकाणी पायपीट करावी लागणार आहे. पालकांना त्याची झळ सोसावी लागणार आहे आणि ही पुन्हा येणाऱ्या काळामध्ये सोसावी लागू नये असं वाटत असेल तर आपण इथून पुढं काळजी घ्यावी. पालक म्हणून, शिक्षक म्हणून, ग्रामस्थ म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करूया, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.